खासदार उदयनराजेंना धक्का देत अजित पवारांनी सातारचा उमेदवार केला जाहीर. सातारची जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वाट्याला. खासदार उदयनराजेंच्या भूमिकेकडे सर्वांचं लागलं लक्ष. गेल्या अनेक दिवसापासून चर्चेत असलेला सातारा लोकसभेचा तिढा अखेर सुटला असून अजितदादा पवारांनी खासदार उदयनराजे भोसले यांना धक्का देत सातारचा उमेदवार घोषित केला. सातारा लोकसभेची जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला मिळाल्यानं अखेर सातारा लोकसभेचा उमेदवार म्हणून सातारा जिल्हा बँकेचे अध्यक्ष नितीन काका पाटील हेच असतील अशी अधिकृत घोषणा करण्यात आली. त्यामुळे खासदार उदयनराजे भोसले यांच्या गटाला मोठा धक्का बसलाय. गेल्या अनेक दिवसापासून खासदार उदयनराजे भोसले हेच महायुतीचे अधिकृत उमेदवार असतील आणि भाजप त्यांच्याच नावाची अधिकृत घोषणा करेल असं निश्चित झालं होतं. त्यांनी त्यामुळे साताऱ्यात शक्ती प्रदर्शन करत आपली ताकद महायुतीच्या सर्व पक्षांना दाखवून दिली होती. मात्र खासदार उदयनराजे भोसले यांच्या या ताकदीकडं दुर्लक्ष करत अखेर सातारची जागा भाजपने सोडत ती राष्ट्रवादी अजित पवार गटाला दिली आहे. त्यामुळे खासदार उदयनराजे भोसले यांना मोठा धक्काच भाजपने दिला. गेल्या काही दिवसापासून भाजपच्या चिन्हावर खासदार उदयनराजे भोसले हे निवडणूक लढतील अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र भाजपने केलेल्या अंतर्गत सर्वेमुळे खासदार उदयनराजे भोसले यांना कराड आणि पाटण या दोन्ही तालुक्यातून कमी मते मिळतील असा सर्वे पुढे आला होता. त्याच धर्तीवर खासदार उदयनराजे भोसले यांना राज्यसभेवर पुन्हा संधी द्यायची आणि सातारचा खासदार हा राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडून आणायचा अशी भूमिका भाजपच्या कोर कमिटीने घेतल्याचं बोललं जात आहे. सातारची जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला मिळाल्यानं राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार म्हणून सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आणि वाई मतदारसंघाचे आमदार मकरंद पाटील यांचे धाकटे बंधू नितीन काका पाटील हेच असतील अशी घोषणा करण्यात आल्यानं सातारची जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला गेल्याचं आता स्पष्ट झालंय. मात्र खासदार उदयनराजे भोसले यांना भाजपने तिकीट डावलल्यानं त्यांच्या समर्थकांमध्ये मोठी नाराजी पसरली आहे. भाजपने छत्रपती घराण्याची फसवणूक केली अशी भूमिका आता त्यांच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त केली जाते. त्यामुळे आगामी काळात महायुतीच्या उमेदवाराचे खासदार उदयनराजे भोसले समर्थक काम करणार का याकडे देखील आता सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.